नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुसद तालुका सकल मराठा समाजाचा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा. मुंबई येथे सुरू असलेल्या मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पुसद येथील सकल मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा देऊन सरकारने तात्काळ मागण्या मान्य कराव्या अशी मागणी केलेली आहे. माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या मार्फत निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. यावेळी विलासराव वानखेडे, संतोषराव सूर्यवंशी, देवानंद चव्हाण, ॲडव्होकेट गजानन देशमुख, बाळासाहेब देशमुख, संग्राम देशमुख, अभिजित पानपट्टे, अमोल साखरे, महाराष्ट्र गवळी समाज, सुशांत महल्ले, प्रदीप देशमुख सरपंच, भुजंगराव देशमुख या मान्यवरांच्या निवेदनावर सह्या आहेत.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामार्फत यांच्या नेतृत्वामध्ये सकल मराठा समाज पूर्ण महाराष्ट्रभर अनेक जवळपास सहा आंदोलन करण्यात आले, सहा वेळा उपोषणाला बसण्यात आले. त्यामधून आजपर्यंत मराठा समाजाला कुणबी समाजामधून अभिप्रेत असलेलं उप आरक्षण मिळालेलं नाही आणि त्याकरिता एक शेवटचा लढा म्हणून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलन आज एकोणतीस तारखेपासून चालू केलेलं आहे. परंतु शासनाने सदर आंदोलन मोडीत काढण्याकरिता फक्त एक दिवसाची मुदत त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी दिलेली आहे आणि हा ही जी अट टाकलेली आहे ही संविधानिक नाही आहे. संविधानिक मार्गाने आम्ही ज्यावेळेस आंदोलन करतो त्यावेळेस अशा प्रकारच्या अटी टाकणं बेकायदेशीर आहे. त्यामुळं सदरची अट ही शिथिल करून जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, मराठा समाजाला कुणबी समाजामधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत बेमुदत अशी अट त्या ठिकाणी टाकण्यात यावी आणि बेमुदत उपोषणाकरिता त्या ठिकाणी परवानगी देण्यात यावी. याकरिता आज आम्ही पुसद तालुक्यातील सकल मराठा समाज एकत्रित येऊन आज उपविभागीय अधिकारी साहेबामार्फत आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.